संयोजनी ताईच नाही, यांच्या उद्धव ठाकरेच्या पत्नी रश्मिताई जरी तिथून उभारल्या तरी अर्चनाताई त्यांना पराभूत केल्याशिवाय राहणार नाही.
बी त्यांनी माणूस तेर मधला कार्यकर्ता दाखवा, ह्यानं अमुक अमुक काम केलेलं आहे. हे म्हणते ते कार्यकर्ते जाण्यासाठी निधी आणलाय. अरे काय बोलता, झोपा घरी जाऊन.
मला सांगतात सर्वसामान्य कुटुंबात उमेदवार द्यावा, मग सरोजिनीताई सरोजिनी सर्वसामान्य कुटुंबातले आहेत का?
त्याला विचारायचा रस्ता कोणाचा आहे? का सोयाबीन इकून केला दिसतो?
दीड कोटी रुपये शिल्लक होते, त्या दीड कोटी रुपयातला दीड रुपया सुद्धा या सरपंचानं खर्च केला नाही.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आखाडा तापायला चालू झालेला आहे आणि त्यातल्या त्या धाराशिव जिल्ह्यात आणि धाराशिवमध्ये एक राजकीय जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून ओळखलं जाणारं तेर या ठिकाणी आखाडा चांगलाच तापायला सुरू झालेला आहे. कालच आपण आपल्या चॅनलवर न्यूज दाखवली होती, काँग्रेस आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खासदारांच्या पत्नी संयोजनीताई राजे निंबाळकर यांना तेरमधून तिकीट मिळावं यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि तेर हे गाव अर्चनाताई पाटीलचं असल्यामुळं अर्चनाताई पाटील या ठिकाणी उभा राहणार ते जवळपास निश्चित आहे तसं बोललं जात आहे. आणि या जागेला महत्व एवढ्यासाठी आहे की जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन महिलासाठी पडलेलं आहे आणि तेरचं तेर जिल्हा परिषद गट या गटाचं आरक्षण पण ओपन महिलासाठी पडलेलं आहे. त्यामुळं हे तेर गटाची जी लढत आहे ती लक्षवेधी ठरणार आहे. आणि आपण जी काल न्यूज केली होती अर्चनाताई पाटीलच्या विरोधात संयोजनी राजे निंबाळकर यांना आग्रह त्यांचा आहे कार्यकर्त्याचा आणि त्यांनी अर्चनाताई पाटील यांच्यावर काही विकासाच्या बाबतीत आरोप केलेले आहेत. तर त्या आरोपाच्या संदर्भातच आपण आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत तेरचे माजी सरपंच नवनाथ नाईकवाडी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, यांनी केलेले आरोप, त्यांच्यात तथ्य किती त्याविषयी. माजी सदस्य, ग्रामपंचायत माजी सदस्य बिभीषण लोमटे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. भाजपचे तालुका अध्यक्ष आणि राणा जगजितसिंह पाटील यांचे खंदे समर्थक बालाजी पांढरे हे पण आपल्या सोबत आहेत. तसेच आपल्यासोबत तेरचे तंटामुक्ती अध्यक्ष मंगेश फंड आहेत, पाणी पुरवठा समितीचे अध्यक्ष भास्करप्पा माळी हे पण आपल्या सोबत आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य प्रतीक नाईकवाडी हे आपल्या सोबत आहेत. मला सांगा पांढरे साहेब, तुम्ही कालची न्यूज पाहिली असेल, विरोधी पार्टीनी तुमच्यावर बरेच आरोप केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्यांचा आता खासदार पत्नी संयोजनीताई राजे निंबाळकर यांना इथं उभारण्याचा आग्रह करत आहेत. मी त्यांना विचारलं की त्या निवडून येतील का, तर त्यांनी असं सांगितलं की अर्चनाताई पाटील जिल्हा परिषद उपाध्यक्ष होत्या, जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांचे मिस्टर आमदार आहेत, तरी त्यांचा विकासच झाला नाही, त्यामुळं विरोधीच उमेदवार निवडून येणार असं त्यांचं मत आहे. तर त्याविषयी काय सांगाल तुम्ही? खरंच म्हणजे विकास झाला आहे का झाला नाही? त्या आरोपामध्ये काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, तेर गाव आणि तेरचा परिसर हा मुळात आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील, आदरणीय राणादादा, आदरणीय अर्चनाताई या कुटुंबावर प्रेम करणारा मतदार आहे. आणि कुणी काही जरी सांगितलं, म्हणजे येतील पराभव होईल काय होईल, काही जरी सांगितलं तरी तेरमधून कुणी जरी उभारलं तरी अर्चनाताई पाटील शंभर टक्के निवडून येणार, याच्यात दुमत असायचं काही कारण नाही.
नाही, त्याने म्हटलं की बाबा विकास केलेली दहा कामं तरी सांगा, काय काय कामं सांगता येईल?
तेरमध्ये दहा कामं सांगायची म्हटलं तर ज्या लोकांनी स्वतःची नावावरचा सातबारा असलेली जमीन तेरच्या ग्रामीण रुग्णालयाला दान दिली, स्वतःच्या नावाचा सातबारा असलेलं जमीन दान देऊन बसस्थानक बांधलं. तेरमधील गावामध्ये असणारा कुठला असा एक रस्ता आहे की ते रस्त्याचं काम झालं नाही, कुठल्या अशी गटार आहे की तिथं काम झालं नाही, कुठलं असं घर आहे की ते अंधारात आहे, कुठला असा समाज आहे की विकासापासून वंचित आहे. तेरमध्ये असलेल्या प्रत्येक समाजाच्या व्यवस्थेला त्या त्या समाजाला त्यांचे त्यांचे धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी त्या प्रत्येक समाजाला सभागृह आदरणीय अर्चनाताईंनी राणादादांनी दिलेला आहे. हा विषय झाला. त्यानंतर गावामध्ये घरकुल असो, घरकुलासाठी आलेला कुठलाही प्रस्ताव ग्रामपंचायतनं परत न जाऊ देता शक्यतो शंभर टक्के लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा झाला घरकुलाचा विषय. त्यानंतर गावामध्ये पाणी पुरवठ्याचा विषय आहे. पाणी पुरवठ्याचा विषय तेरमध्ये तेर आणि इतर चार गावे यासाठी जी काही प्राधिकरणाची योजना चालू केलेली आहे ही योजना आज तागायत सुरू आहे. म्हणजे गावाच्या विकासाला पाणी, आरोग्य, रस्ते याच्यापेक्षा वेगळा काय विचार असू शकतो? शिक्षणाचा विचार जर केला तर तेरमध्ये ज्या प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, त्या प्रत्येक शाळेला नवीन इमारतीला अर्चनाताई उपाध्यक्ष असताना त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन निधी टाकला. जिथं वर्गखोल्या कमी असतील तिथं नवीन वर्गखोल्या दिल्या. कुठं ग्राउंडचे प्रॉब्लेम होते, कुठं संरक्षक भिंतीचे प्रॉब्लेम होते, त्या ठिकाणी त्यांनी निधी दिलेला आहे. आता मी सांगतो, पेठ भागामध्ये एक शाळा आहे, त्या शाळेला मी स्वतः वैयक्तिक आदरणीय अर्चनाताईकडे पाठपुरावा करून दीड कोटी रुपये फक्त एका शाळेसाठी मी आणलेले आहेत. मग मला सांगा, एका शाळेसाठी एका गावात जर दीड कोटी रुपये जिल्हा परिषदच्या माध्यमातून येत असतील तर याच्यापेक्षा आणखी विकास काय व्हावा?
नायकवडे साहेब, तुम्ही सगळं तुम्ही सरपंच राहिलेले आहेत, काय सांगा?
नमस्ते, मी माजी सरपंच नवनाथ नायकवडे. ही विरोधक जे आरोप जे करतात त्या आरोपामध्ये काय तथ्य आहे? हे काल परवा जी काय दोघ जण ते चॅनलला बोललेत, विरोध केलाय, तुम्ही कुठल्या पक्षात अगोदर ती बघा. तुम्ही कुठल्या तरी एका ठिकाणी थांबा. तुम्हाला जिकडं काय आर्थिक पाठबळ भेटतंय, तिकडे तुम्ही पळताव आणि उड्या मारताव. आणि विकास करायचा विकास करायचा कुठला विकास आपल्या तेरमध्ये राहिलेला आहे? रस्ते केलेत, नाल्या केल्यात, आणि ही तर गावातला विषय झालं. पण जी काय नवीन प्लॉटिंग वस्त्या वगैरे झाल्या त्या त्या वस्तीमध्ये निधी आणण्यासाठी आमचे राणादादा असतील, अर्चनाताई असतील, भरपूर खंबीर आहेत त्यांनी, कुठल्याच निधीच्या बाबतीत कमी पडत नाहीत. आता ह्यांनी एक सिंगल सांगावं दहा पाच लाख रुपयाचा निधी आणलाय आणि आम्ही रस्ता केलाय, नाली केली. अहो इथं ती नायकवाडी प्लॉटिंग असेल, मस्के प्लॉटिंग असेल, तुमचे मगर प्लॉटिंग असेल, माळे प्लॉटिंग असेल, त्या प्लॉटिंग मध्ये जाऊन बघा. आज घडीला
त्यांच्याकडे त्यांच्याकडे सत्ता नाही ना, कुठून आणणार निधी?
नाही सत्ता कोण म्हणते सत्ता नाही? खासदार तुमचेच आहेत, ह्याच्या अगोदर तुमचीच सत्ता होती. आमच्याकडे सत्ता असो अगर नसू, आणि दादा म्हणजे फक्त तुमच्या विधानसभेपुरता अगर मतदारसंघापुरता विचार करत नाही, पूर्ण जिल्ह्याचा विचार करते. तरी पण खाल गाव लेवलला सुद्धा त्यांचं चांगलं लक्ष असतंय. पंचवीस पंधराचे पैसे असतील, पंच्याऐंशी पंधरा असेल, तुमचा आमदार निधी असेल, तुमचे दलित वस्तीचे कुठले बरेच जे कुठले काय निधी जे असतात इतर निधी सोडून, ग्रामपंचायत निधी सोडून इतर निधी आणायची त्यांच्या धमक आहे आणि आमच्या कार्यकर्त्यात बी आहे. म्हणून आज घडीला वाड्या वस्त्या तुम्ही जावा, कुठे पण जावा, बऱ्यापैकी रस्ते नाले झालेले आहेत. आता काही ठिकाणी राहिले असतील, त्याचा प्रयत्न चालूच आहे. आणि शिरपूर पॅटर्नचं जे म्हणते, दोन हजार तेराला वहिनी साहेबांनी भविष्याचा पुढला विचार करून त्यांनी खुलीकरणाचं काम त्यांनी हातावर घेतलं. त्याच्यामध्ये दोन हजार तेरा मध्ये खुलीकरणाचं काम झालंय. म्हणून पाठीमागच्या दोन हजार एकवीस ला जी पाऊस काळ झालता, पूर जे आलता आपल्या नदीला, त्या पुरामध्ये आपल्या सरकारी दवाखान्यापर्यंत बस स्टँड पर्यंत पाणी आलतं.
पाणी आलं.
बाय चान्स ती जर खुलीकरण नसतं झालं, पूर्ण गावात पाणी गेलं असतं आणि गावाचा अतोनात नुकसान झालं असतं. ही दोन हजार एकवीस सांगितलंय आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे. पंचवीस मध्ये आज घडीला सुद्धा किती पाऊस पडला मागं बघितलंय, त्याचं सुद्धा पाणी आज घडीला कुठपर्यंत आलं, दवाखान्यापर्यंत, बस स्टँड पर्यंत. ती खुलीकरण नसतं काम झालं तर ही पाणी गावात गेलं असतं आणि किती तर कुटुंबाचं पडझड झाली असती घराची, घराने पाणी गेलं असतं. आणि त्या खुलीकरणासाठी म्हणतात का नाही त्यांना फायदा झाला. अहो काय तुम्ही येड्यासारखं बोलता, थोडा तरी विचार करीत जावा, थोडा तरी. खुलीकरणाचा त्यांचा काय फायदा आहे? आसपासची जी शेतकरी आहेत, आसपासचं जी काय परिसर जे असेल, विहिरी पात विहिरीचं पाणी वाढलं, बोरचं पा-, पातळी वाढली, ही कुणाचं त्यांचा नुकसान फायदा झाला का? ही जनतेचा आणि गावकऱ्याचा आसपासच्या परिसराचा विकास झालेला आहे. आणि ही जी म्हणतात का नाही, त्यांनी सांगावं दहा पाच लाख रुपये आणले ना आम्ही इथला रस्ता केला, कुठल्या तर वस्तीतला रस्ता केला, अगर नाली केली, अगर काहीतरी केलं ह्यांनी दाखवून द्यावं. ही मी चॅलेंज करतोय त्यांनी माजी सरपंच म्हणून. आणि गावांतर्गत जी काय गावातले जी काय लोकांचे रस्ते असतील, नाले असतील, म्हणजे शेतातला जी काय विषय असतील, बांधाचे म्हणा, शेताचे बांधाचे रस्त्याचे असतील, आज घडीला त्यांच्या अध्यक्षतेखाली वहिनी असतील, दादा असतील, आमची जी टीम आहे दादाची, वहिनी साहेबाची, ही टीम आमच्याकडे आज घडीला बी कुठलं पद नसताना गावातली सर्वसामान्य जनता आमच्याकडे येते, अहो आमच्या बांधाचा प्रॉब्लेम, आमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही तिथं तात्काळ जाऊन आम्हाला जी योग्य वाटते दोघांचं समाधान करून त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढताव आणि त्यांचं समाधान करताव आणि त्यांचं ती भविष्यात जी काय भांडणं वगैरे होणार आहे ती ती आम्ही टाळताव.
दिवस दिवस चार चार दिवस जाऊन आम्ही रस्त्याची कामं केली. ती मोठ्या मोठ्या बाबळे असतील, रस्ते असतील, बांधावर असतील, ती आम्ही रस्ता रिकामा करून दिलाय आणि रस्ता करून दिलाय. एक रुपया कुठला न घेता, चहा न पेता, वैयक्तिक आम्ही स्वतः चहा पाजायचं त्यांनी. ही अशी कितीतरी कामं केली ती. ही मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही सामान्य जनतेमध्ये जावा, सामान्य लोकात जावा, त्या लोकांना विचारा बाबा इथली जी टीम आहे दादाची असतील, अर्चनाची टीम जी असेल, त्यांचं काय काम आहे गावात. आणि ही म्हणते ते नाही त्यांच्या गुत्तेदारी भागवण्यासाठी कोट्यावधी निधी आणते. शिंगल सांगावं, संग्रहालयाचं किती तर कोटीचं काम आहे, दाव आपलं काकाच्या मंदिराचं किती तर कोटीचं काम आहे, त्रिविक्रम मंदिराचं किती तर कोटीचं काम आहे. शिंगल बी त्यांनी माणूस तेर मधला कार्यकर्ता दाखवा, ह्यानं अमुक अमुक काम केलेलं आहे.
गुत्तेदारी
हे म्हणते ते कार्यकर्ते जाण्यासाठी निधी आणलाय. अरे काय बोलता, झोपा घरी जाऊन.
निश्चितच अं, नदी खुलीकरणाचा फायदा झालेला आहे, गावाला झालाय, सगळं पूर्ण शेतकऱ्यांना झालाय. आप्पा, तुमच्या विरोधी पार्टीने शिरपूर पॅटर्न याच्यावर भरपूर टीका केली की तुमच्या वैयक्तिक फायद्यासाठी झाला, अं, ग्रामपंचायतवर सतरा लाखाचं कर्ज झालं, तर काय नेमकं शिरपूर पॅटर्नचा विषय काय?
मुळातच शिरपूर पॅटर्न हा विषय वहिनी आणि दादांच्या संकल्पनेतून राबल राबवलेला हा पॅटर्न आहे. आणि शिरपूर पॅटर्नला वही दादांनी आमदार निधी तीस लाख रुपये वेगवेगळ्या आमदाराकडून उपलब्ध करून दिलेला आहे.
इतर आमदाराकडून म्हणजे निधी उपलब्ध केला गेला,
हो हो उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ग्रामनिधीचे तीन लाख रुपये आहेत आणि तत्कालीन त्यावेळेचे जिल्हा परिषद सदस्य यांचे तीन लाख रुपये आहेत याच्यामध्ये. आणि हे जे तांत्रिक एस्टिमेट जे आहे त्याचं ब्याण्णव लाखाचं तांत्रिक एस्टिमेट झालेलं आहे ह्या शिरपूर पॅटर्नचं. आणि ते काम आपण बावन्न लाखामध्ये करून घेतलेलं आहे.
ब्याण्णव लाखाचं काम बावन्न लाखात करून घेतलं.
बावन्न लाखात आपण करून घेतलं. दादाच्या सूचनेनुसार, दादांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आपण जे काय ज्याला ब्याण्णव लाख रुपये लागणार होते ते बावन्न लाखामध्ये करून घेतलेलं आहे.
मार्गदर्शन
आणि पाटबंध हो आपलं आपण आपण त्याच्यामध्ये चाळीस लाख रुपयाचा फायदा झालेला आहे आपल्याला.
चाळीस चाळीस लाख रुपये जवळपास वाचवले ते काम.
आणि त्या कामा कामामुळं तेर परिसरातील जवळपास दोन ते तीन किलोमीटर परिसरातील शेतकऱ्याच्या बोरला, विहिरींना पाणी वाढलेलं आहे.
सगळ्यात जास्त फायदा झाला. अतिवृष्टी झालेलं पाणी पटकन वाहून जाणं आणि
हो, आणि तो तर मोठा समजेत मोठा फायदा तो आहे.
फायदा
अति इतकी मोठी अतिवृष्टी झाली तरी पण पुराचं पाणी हे गावात न शिरता सरळ सरळ नदी वाहून गेलं नदीला.
वाहून जायला मदत झाली, वाहून गेलं.
समजेत मोठा फायदा तो आहे आपला शिरपूर पॅटर्नचा. आणि ह्यांनी जे आरोप केले हे बिनबुडाचे आणि खोटे आहेत, याला कसला सुद्धा आधार नाही, तांत्रिक पुरावा नाही.
आरोप करायचा म्हणून केला.
आरोप यांनी करायचे म्हणून केले. इलेक्शन आलं, जिल्हा परिषद इलेक्शन आरोप करतात, आमदार खासदाराचं खासदारकीचे इलेक्शन आरोप करतात. आता जिल्हा परिषदचं इलेक्शन आल्यामुळे हे खोटे आरोप आणि बिनबुडाचे आरोप करत आहेत ती लोक.
ते तर म्हणतात आता आमचाच उमेदवार अं, निवडून येईल अर्चना त्याच्या विरोधात.
हा, नाही, शंभर टक्के अर्चना ताईच निवडून येणार.
काय होईल?
यांनी कुणीही उभा केलं, खासदार पत्नी असू द्या, आमदार पत्नी असू द्या, त्यांनी उभा करू द्या, कुणीही उभा केलं तर शेवटी अर्चना ताईच निवडून येणार. शंभर टक्के अर्चना ताई निवडून येणार.
मतदारांचा म्हणजे विश्वास आहे विकासावर.
हो, विश्वास आहे विकासावर, त्यांनी केलेल्या आतापर्यंतच्या कामावर त्यांचा लोकांचा विश्वास आहे, जनतेचा. त्यांनी आतापर्यंत केलेल्या वेगवेगळ्या योजना असतील, कुणाला लग्न कार्य सहकार्य असेल, कुणाला दवाखान्याचा मदत असेल नेरूळच्या माध्यमातून, आणि गाव गावामध्ये जे काही विकास कामासाठी त्यांनी निधी दिलाय त्या माध्यमातून बरचसं विकास तेरचा झालेला आहे. त्यांच्या खोट्या बोलथापांना, खोट्या आरोपांना तेरची जनता बोलथापांना बळी पडणार नाही आणि अर्चनाताई शंभर टक्के बहुमताने निवडून येणार.
मला सांगा, अजून तुमचा पेटामधला एक आटाचा प्रश्न काहीतरी आहे, काय त्याच्याबद्दल काय सांगाल?
विषय कसा आहे, पेठ भागामधला, पेठ एरियामधला जो काही भाग आहे तिथं गा आपल्या जमिनीमध्ये गायरान आणि गावठाण असा एक प्रकार असतो. जे गायरान असतं त्याच्यावर सर्वस्वी अधिकार तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याचा असतो. त्याच्यामुळं ग्रामपंचायत म्हणून त्या संस्थेला त्याच्यावर कुठल्याही अधिकारानं आट देता येत नाही. त्यामुळं ग्रामपंचायतनं त्या लोकांना त्यांचं समाधान करण्यासाठी, त्यांना कायमचं मालक करण्यासाठी त्याचे प्रस्ताव तयार केलेले आहेत आणि त्या प्रस्ताव तयार करून त्या आटला कायम करण्यासाठी तो प्रस्ताव वर पाठवलेला आहे. मंत्रालय स्तरापर्यंत पाठपुरावा सुरू आहे. आणि आता सध्या त्यांना काय केलं आपण की काय एखादी ऍक्शन घेताना आपल्याला टोकाचा निर्णयापर्यंत आपल्याला जाता येत नाही, कुठंतरी त्यांना आधार भेटावा म्हणून तात्पुरते त्यांना आपण भोगवटदार म्हणून त्या जागेचा उपभोग घेतोच म्हणून त्यांना आपण तो आट दिलेला आहे आणि कालांतरानं पाठपुरावा सुरू आहे. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये त्यांना कायमचा आट देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
लोमटे साहेब, काय सांगा, तुम्ही तर सदस्य आहात, विरोधकाचा आरोप आहे त्याचा विकासच झाला नाही.
खरं म्हणजे तुम्ही प्रश्न हा त्यांना विचारला पाहिजे. तुम्ही जर म्हणले असते त्यांना की तुम्ही सत्तेत असताना किंवा तुम्हाला आठवत असलेली सध्याच्या ज्या पक्षाच्या आधारावर तुम्ही काम करता, तुम्ही एक पाच कामाची नावं सांगा. आता भाजपच्या एखाद्या कार्यकर्त्याने जर कामाची यादी सांगायला तर वेळ पुरायचा नाही. माझ्या वयामानानं मी माझा आता रनिंग चोपन्न चालू आहे. त्यांना विचारा गुरुबा काकाचा घाट कुणी बांधला? आदरणीय डॉक्टर साहेबांनी त्या काकापासून सुरुवात केली आहे, घाट त्यांनी बांधला. आज स्वतःच्या जमिनीतलं पारदेवस्तीसारख्या गरीब समाजाला जाळण्यासाठी पूर्ण अशी जागा नव्हती, दोन तीन गुंठे जागा स्वतःच्या जमिनीत जमिनीत दिली.
त्याचं आणखीन एक असं म्हणणं आहे की मंदिराचं बांधकाम कीर्तिमाला खटावकर सदस्य झाल्यावरच निधी आला आणि निधी मिळाला.
अहो त्यांना विचारा ना, घाटाचं बांधकामाला जेव्हा साहेबांनी पाटबंधारे मंत्री असताना फाईल घेऊन फिरून कोठ्यावधी निधी आणला, तेव्हा आपलं वय काय, तो कधीचा प्रश्न आहे? तुम्ही आलात आता जिल्हा परिषद झाला, त्याच्या अगोदर काय झालं नाही.
नाही नाही, आज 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 आजचा विषय बरं, आज आजचा बांधकामाचा विषय त्यांनी सांगितलं बांधकाम बोगस बांधकाम होईल असं.
कुठं? काम तर आपल्याकडे एकही नाही सांगायला.
बोगस बांधकामाच्या संदर्भात मी बोलतो तुम्हाला. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल एखादं बांधकाम बोगस व्हायला लागलं तर त्याला एक नियम आहे.
त्याला शासनाची एक समिती असते, तर त्यांनी त्या लोकांनी त्या समितीकडे तक्रार केली पाहिजे. शासन ती समिती नेमत असते, ती समिती येऊन प्रत्यक्ष त्याचे परीक्षण करत असते आणि जर ते बांधकाम बोगस असेल तर शंभर टक्के त्या एजन्सीवर, त्या करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई होत असते. हे लोक कारवाई तर काहीच करत नाहीत, फक्त तोंडाने बोलतात बोगस व्हायला लागले. बोगस व्हायला तर करा ना कारवाई तुम्ही, संस्था काय आधी जाईल आणि कंत्राटदारावर कारवाई होईल, आमचा काहीच अडचण नाही.
चाळीस वर्षाचा बायोडाटा विचारते, मान्य आहे? चाळीस वर्ष राजकारणात आहे. मग चाळीस वर्षामध्ये मला सांगा, प्रत्येक वेळेस सत्तेत असताना आता एका हातून नाही पैसे, आज निधी तेरला येतो, परिसराला येतो, मतदारसंघात येतो, जिल्हा परिषद आला येतो, पंचायत त्यांची असली त्यांना भरघोस निधीला सहकार्य केलं जातं, आमदार निधी असतो, विविध भागातून निधी आणून कामं केली जातात. आता प्रत्येक कामाला जर तुम्ही लेबल लावायचं, काम बोगस व्हायले कार्यकर्ते जगण्यासाठी, बरं ते तुम्ही ह्या पॅटर्न राबवून बघा, पाच काम आणा वर्षात तुम्ही करा. आम्ही म्हणणार नाही भ्रष्ट व्हायला लागले, बोगस व्हायले. आता काय एक्सरे काढून द्यायचा का कामाचा प्रत्येक तुम्हाला नावं ठेवले म्हणून? कामं करायची किती? हा, आज मला सांगा, इथं मागासवर्गीय वस्तीमध्ये अशी कुटुंब राहिली नाही ज्याला घरकुल नाही. मशानभूमीला कंपाऊंड वॉल दिलं, मशानभूमीला सध्या पंधरा लाख रुपये दिले निधी, ते सत्तेत आहेत म्हणून. चाळीस वर्षात तिची कामं त्यांनी वारंवार सत्ता भोगू नये अशी तुमची मानसिकता जर असेल तर त्यांची तीन तीन माणसं जर सत्तेत काम करतात, असं कुठला एखादी एखादा दिवस दाखवा की बारा वाजता गेला तुम्ही दरवाजा उघडला नाही, मल्हार पाटील तरी भेटतील, दादा तरी भेटेल, नाहीतर अर्चनाताई तरी भेटतील. मला सांगा, तीन माणसात एक तरी माणूस बंगल्यावर जनतेच्या सेवेसाठी, बाकीची मुंबई पुण्याला असली तर जनतेच्या सेवेसाठी कुटुंबातला एक माणूस सतत सेवेला आहे. त्या लोकांना चाळीस काय पन्नास वर्षे का संधी जनतेने देऊ नये? राहिला प्रश्न मधला थोडासा फरक पडलेला, ते तेवढ्याच बोलायला लागले की खासदारकीला लय प्लस गेलं, सहाशे मतदान प्लस गेले आणि आमदारकीला साडे अडीच हजाराच्या पुढे आहे, त्याच्यामुळे तीच चिटकून राहणार नाही, ती टिकवता त्यांना आलं नाही. सहाशे मतदानची त्यांना चाळीस वर्षात वोटिंग झाली, जास्ती प्लस झाले, आता ती टिकवता आलं का? नंतर मुसांडी नंतर अडीच हजाराची लीड मिळाली.
एक मिनिट, एक मिनिट. लोकसभेच्या विषयावर मी दोन शब्द बोलतो तुम्हाला. लोकसभेला चर्चा करतात की तेरमधून अर्चनाताईंना मतदान कमी पडलं, पण लोकसभेची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा होता. त्यानंतर भारतातल्या पूर्ण देशामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाला त्या निवडणुकीदरम्यान वातावरण खराब होतं पूर्ण देशातच. लोकसभेच्या पूर्ण निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही बघितलं, महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रामधून भाजपचे फक्त नऊ खासदार निवडून आले. त्याच्यामुळं त्या परिस्थितीचा आणि जिल्हा परिषदचा संबंध जोडणं कुठेही योग्य नाही, कारण ती परिस्थिती लोकसभेची निवडणूक जिल्ह्याची असते आणि जिल्हा परिषद निवडणूक गट मर्यादित असते.
मतदारसंघाचे
त्याच्यामुळे गटामध्ये काय काम केलं त्याच्यावर मतदार निवडून देणार आहेत. जिल्हा परिषदचा लोकसभेशी संबंध जोडण्याचा काहीही संबंध नाही.
पण त्यांनी असा दावा केलाय, आमचा सरपंच तुमच्या विरोधात, सरपंच पण एक वेळेस निवडून आलेला आहे, जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, त्यावेळेस त्यांना मिळालं ती तो आधार वाटतो त्यांना, त्यावेळेस मी आमचा उमेदवार निवडून येणार.
या मताशी तुमच्या मी सहमत आहे. तेरमध्ये एक वेळेस सरपंच निवडून आला विरोधकाचा, जिल्हा परिषद सदस्य निवडून आला, हे मान्य आहे. जनता जनार्दन आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपण कुणाला मतदान करावं, कुणाला निवडून द्यावं याचा अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर जनतेने केला. ठीक आहे, आमचं चुकलं असेल, आमचं चुकलं असेल म्हणून त्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं, आमचं चुकलं असेल म्हणून त्यांना सरपंच केलं.
मग आता सुद्धा तसंच वाटतं ना त्यांना, तुमचं चुकलं असेल, चुका दाखवायला ते.
एक मिनिट, मला दोन मिनिट बोलू द्या, चुका दाखवू द्या ना. मला त्यांना विचारायचंय, ज्यावेळेस तुम्ही सरपंच झाले होते, सरपंच झाल्यानंतर तुम्ही गोरोबा काकाचे वारस आमक तमक म्हणून काहीतरी लोकांना भावनिक करून मतदान घेतलं, निवडून आला. निवडून आल्यानंतर एक वर्ष तुम्ही सरपंच मधून काम केलं आणि त्या एक वर्षाच्या काळामध्ये ग्रामपंचायतच्या खात्यावर जवळपास दीड कोटी रुपये शिल्लक होते. दीड कोटी रुपये शिल्लक होते. त्या दीड कोटी रुपयातला दीड रुपया सुद्धा या सरपंचानं खर्च केला नाही. मग ह्या न खर्च केल्यामुळं गावाचा विकास झाला का खोळंबला? ज्यावेळी हा सरपंच पदावरून गेला त्यावेळेस नवीन सरपंच तिथं आले, त्यांनी तो निधी खर्च केला. म्हणजे येणारा निधी, शासनाचा आलेला निधी खर्च करायची तुमची दानत नाही. तुम्ही निधी आणायचा तर विषय बोलायचाच नाही ना, तेवढा गप्पा मारायचा तुम्हाला अधिकारच नाही, तुमची लायकीच नाही त्यावर बोलण्याची.
इथं एक ताई आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
मालनबाई बापूराव कावळे तेर.
अं, आता बघितलं इथं बरंच भांडण चालू आहे त्या पार्टीचं ह्या पार्टीचं. हे ते म्हणतात अर्चना आहे, त्याचा विकास नाही, हे तर सांगायचं विकास केलेला आहे. तुम्हाला काय अनुभव आला का? तुम्ही इथलेच आहेत. अर्चना ताई, राणा दादा यांच्याविषयी काय अनुभव आला का? कुठला दवाखाना नेरूळला बरेच इथून लोक जातात,
मी गेलते ना आता दोन तारखेला गेलते, सतरा तारखेला परत आले माघारी.
म्हणजे काय झालं होतं?
माझा एक मनशिका आजार होता, पंधरा दिवस होते त्यांनी तिथं. मी मला मंत्रालयामधून रोज फोन येत होता. त्यांनी व्यवस्था पण चांगली केली माझी तिथं. गरम पाणी आंघोळीला होतं, दोन टाइम जेवण होतं, सकाळी सव्वा आठला नाश्ता होता, चहा नाश्ता होता. त्यांनी काही त्रास होता म्हणजे नाही. माझं पण दुखणं जे काही होतं मला ते कमी झालं माझं.
खर्च झाला का तुमचा? पैसे लागले
नाही काय नाही, जायचं यायचं तिकीट त्यांनी काढून परत बसवून लावलं मला गाडीत. मी एकटीच गेलेली होते.
का? चांगली सोय झाली तुमची.
हो, सोयी चांगली झाली.
मग आता अर्चना ताई इथं निवडणुकीला उभारले तर अं, येतील का निवडून? मतदान करचाल का?
येतील, आम्ही पहिलेच करतो, आता का करीत नाही? पहिलंच करतो आम्ही मतदान, पहिलं डॉक्टर साहेबापासून आम्ही तिथं. आता का बदलायचं, कशाबद्दल?
काम चांगलं आहे त्यांचं.
हो, काम चांगलं करते ते.
आम्ही अं, विरोधी लोक टीका करते ते क- विकासच करत नाही ते हे म्हणून.
ते कसं घरात माणसाच्या नीट नसते पण बाहेर टीका करीत असते ती. घरातल्याला भाव देत नाही माणूस, पण बाहेरच्याला तसं करीत असते ती.
तर अं, या ठिकाणी आणखीन अं, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. तर अध्यक्ष, तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, इथंच तंटा लागला आता जिल्हा परिषद अं, गटात उमेदवारीवरून. ते म्हणतात विकास नाही, म्हणतात विकास केला, हे विकास सांगा लागलेत, ते नाही म्हणतात. काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
विकास भरपूर झालेला आहे. त्यांना काय बोलायला काय नाही म्हणून आपलं काहीतरी बोलत बसते. राणादादा शिवाय, वैजी शिवाय गावात विकास कोणीही दुसरा करू शकत नाही.
वाडीचा शेजारचा त्याच्या जीवावर बोलतेत का ती कधी गावात येऊन इथं दहा रुपये निधी खर्चला नाही त्यानं. विमा विम्यासाठी तर दादाला चॅलेंजेस नाही. विमा स्पेशलिस्ट नाव दिलं आहे जनतेनं.
ते का म्हणते दादा नुसतं फेसबुकवर येते, मदत मिळत नाही कुठली, काही नाही, नुसतं फेसबुकवर करते असा त्यांचा आरोप आहे.
ऑलरेडी साडेआठ हजारानं मदत जमा झालेली आहे सगळ्याला, आम्हाला पण झालेली आहे. मी पण शेतकरीच आहे, मी माझा अकाउंट सुद्धा दाखवू शकतो. राहिलेली रक्कम थोड्या दिवसात जमा होणार आहे.
मग काय काय वाटतंय तुम्हाला? समजा अर्चनाताई आणि खासदारांच्या पत्नी संयोजनीताई उभारल्या, कोण येईल निवडून?
अर्चनाताई शंभर टक्के निवडून येणार. विरोधकांनी किती ओरडलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
आणखीन ग्रामपंचायत सदस्य आहेत प्रतीक नाईकवाडी, काय वाटतं एवढ्या आता इतकी चर्चा झाली,
विकास ना विकास ना जी म्हणते आता आमच्या माझ्या वार्डात दोन नंबरच्या वार्डात अर्चना उपाध्यक्ष असताना आम्ही एक प्लांट मागितला होता गणपती चौकात. तर त्यांनी फोन केला केला मला म्हटले, नवनाथ सरपंच होते आपले नवनाथ, त्यावेळेस फोन केला ती मला ये, लगेच पत्र घेऊन गेले तात्काळ. म्हणजे ती ती परत मंदिराचं काम झालेलं आहे तिथं प्रश्नाला, तुम्ही जाऊन येऊ शकता मंदिरात, मंदिर कसं झालंय, प्लांट आहे, अजून कसला विकास म्हणजे काय. आणि जी कोण बोलला असेल त्याच्या दारात बी रस्ता आहेच की आपला, जी कोणी तुम्हाला बोलला असेल विकास नाही, हा तर रस्ता असेल त्याच्या दारात कुणी केलाय रस्ता, ती त्याला विचारायचा रस्ता कोणाचा आहे, का सोयाबीन कोण केला तो.
ज्याने आरोप केला विकास नाही म्हणून त्यांच्या दारात सुद्धा विकास केला तुम्ही. काय ते नाल्याचा एक प्रश्न सांगितला होता, पाणी पावसाचं पाणी बाहेर गेलं नाही, गावात पाणी शिरलं,
आता कसा आहे पाऊस काय झालेला आहे आपल्या गावातच असं नाही, सगळीकडे झालेलं आहे.
पावसात जास्त पण पाऊस झाला.
हा पाऊसच जास्त होता तर त्याला काय करणार कोण, असं आहे सगळीकडे झालता. तरी आपलं ती काय काय कामं झाल्यामुळे पाणी साचलं नाही, तेवढं मेहरबानी झालं आपलं चांगलं.
मला सांगा, हे गावातली कामं, गावातले विकास, रस्ते, पाणी ह्या गोष्टी झाल्या. एक सर्वसामान्यासाठी आता ताईने सांगितलं दवाखान्याची सोय केली, तुम्ही सांगितलं, माझे सरपंचांनी सांगितलं की कोणाचे तंटे ते वैयक्तिक जे कोर्टाची काम आहे ते आपण जाऊन समुपदेश करून मिटवतो. अजून काय सांगता येईल तुम्हाला, अजून काय असं वैयक्तिक कामं सामान्याची काय कामं केली असतील?
आता बघा, सहज उदाहरण आहे, आपल्या गावामध्ये तेरमध्ये आमच्या गरीब कुटुंब बरेच आहेत. मला सांगा, एखादा आमदार आहे किंवा एखादा जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या जिल्हा परिषद सदस्याला किती निधी द्यावा, किती हे द्यावं, त्याला एक मर्यादा असते. कुणाचं लग्न आहे, एखादं लग्न असलं तर ती व्यक्ती आमच्याकडे येते की आमच्या मुलीचं लग्न आहे. फक्त आम्ही इथून जर फोन केला, तुम्ही जावा प्रतिष्ठान भवनला, तर आदरणीय अर्चनाताईच्या मार्ग मार्गदर्शनाखाली या लेकराचा पूर्ण भांडी संसार एक रुपयाही न घेता दिला जातो.
हे झालं लग्नाचा विषय. दवाखान्याचा विषय तसाच आहे. कसलाही आजार असू द्या, फक्त इथून आमच्या तेर मधल्या कुण्याही कार्यकर्त्यानं, कुण्याही म्हणतोय मी, कुण्याही, मी म्हणून नाही, कुण्याही कार्यकर्त्यानं फक्त इथून फोन करायचा, माझा तेरचा माणूस तिथं आला, एवढं म्हणलं तर त्या माणसाला मुंबईमध्ये खाणं पिणं राहणं आणि औषध उपचार एकही रुपया न देता मिळतो. मला सांगा, जिथं लग्न आहे, दवाखाना आहे, कुणा कुणाचं गावातलं आता भांडण झालं, भांडण घरातलं भांडण असू द्या, भावाभावाचं भांडण असू द्या, घरातलं भांडण रस्त्यावर सुद्धा आम्ही देत नाही. मग लोकांना नेमकं पाहिजे याच्यापेक्षा काय? आता ज्यांना वाटतं की विकास केला नाही त्यांच्या घरी आता उद्यापासून आम्ही सगळे मिळून पाणी भरायला जातो, मग त्यांचं समाधान शंभर टक्के होईल.
शेवटचा आणि मुद्द्याचा प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं आहे की आमदार खासदार तुम्ही व्हावं, जिल्हा परिषद पंचायत समिती ही बारकी पद आहेत, सामान्य कार्यकर्त्याला द्यावी, तुमच्याच पक्षातल्या द्या, सामान्य कार्यकर्त्याला द्यावी, या पदावर तुम्ही काय येता, असा एक त्यांचा कळीचा मुद्दा आहे, प्रश्न आहे.
यांच्या मताशी मी सहमत आहे. सामान्य कार्यकर्त्याला तिकीट द्यावं ह्या मताशी मी सहमत आहे. परंतु लक्षात घ्या, ही जिल्हा परिषद आहे, मिनी मंत्रालय. मिनी मंत्रालय म्हणजे जवळपास जिल्ह्याला लागणारा करोडो रुपयाचा निधी इथे येतो आणि ह्या आलेल्या निधीचा विनिमय कसा व्हावा, गावाला कुठल्या किती न्याय द्यावा, त्याचं समांतर वाटप कसं व्हावं, याच्यासाठी जी काय लागणारी बुद्धी आहे, त्याची कुवत आहे, अनुभव आहे, असा अनुभव माणूस जर तिथे गेला तर ह्या सगळ्या लोकांना न्याय मिळणार आहे.
अनुभवी अनुभवी
उगाच सर्वसामान्य सर्वसामान्य म्हणून एखाद्या एक छाप माणसाला तिकीट द्यायचं, त्यांना निवडून यायचं आणि पहिले पाडे पंचावन्न, पुन्हा आम्हाला पुन्हा तुम्ही शिवाय द्यायला आणखी तयार, पाच वर्ष काय झालं म्हणजे तुम्ही काय करणार, दोन दोन्हीकडून ढोलकी वाजवणार, तिकीट सर्वसामान्य द्यायला लावणार, ते नाही काम झालं की पुन्हा आम्हाला शिवाय देणार, म्हणजे बदनाम आम्ही, शहाणे तुम्ही. ह्याच्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो, हे म्हणते की सर्व सर्वसामान्य तिकीट द्यावं. त्यांची मी काल चर्चा, त्यांची बोलतानाची बाईट मी ऐकली की बाबा अर्चनाताईंनी निवडणूक लढवू नये, खासदारकी लढवली त्यांनी, निवडणूक लढवू नये. अर्चनाताई आता निवडणूक लढवायला तयारच नाहीत. अर्चनाताईंनी स्पष्ट आम्हाला सांगितलंय मी निवडणूक लढवणार नाही. पण अडचण काय व्हायला लागली, हे काय गटातले जे लोक आहेत, जिल्हा परिषद गटातले महिला असतील, काय पुरुष असतील, काय आमसारखे कार्यकर्ते असतील, आमचे आग्रह आहे, आम्ही आग्रही आहोत की त्यांनीच निवडणूक लढवावी. आमच्या आग्रहाखातर त्या निवडणुकीला तयार आहेत, त्यांनी लढवावं, आमची अशी अशी इच्छा आहे. आता येणाऱ्या काळात ठरल त्या लढवतील किंवा कुणाला तिकीट देतील, परंतु आमच्या सगळ्याची अपेक्षा आहे की अर्चनाताई पाटलांनी इथून निवडून यावं, त्यांना भरघोस मतांना आम्ही निवडून देऊ. आणि दुसरा विषय, विरोधक काल म्हणले की आमचा उमेदवार कोण आहे त्यांचा, तर संयोजनीताई राजे निंबाळकर खासदारांच्या पत्नी. आता मला सांगा, आम्हाला सांगतात सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार द्यावा, मग सरोजिनीताई सरोज सर्वसामान्य कुटुंबातले आहेत का?
खासदारच्या पत्नी.
खासदाराच्या ज्या पत्नी आहेत त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत का? म्हणजे आपला बाबा लोकांचं कार्ट.
पण मला सांगा, पण अशी लढत झालीच अर्चनाताई आणि स- संयोजनीताई अशी लढत झाली तर महाराष्ट्रात लक्षवेधी ठरणार आहे.
झालीच.
काय होईल रिझल्ट काय येईल?
मी काय म्हणतोय, निवडणुकीला जरी संयोजनाताई पुढे उभारल्या तरी शंभर टक्के अर्चनाताईंनी गेल्या प- पाच वर्षामध्ये जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना जी काही विकास कामं केलेली आहेत, जो त्यांचा विकासाचा दृष्टिकोन आहे, लोकांसाठी चोवीस तास सेवा देण्याचं त्यांचं जे ध्येय आहे, त्याच्यामुळं संयोजनीताईच नाही, यांच्या उद्धव ठाकरेच्या पत्नी रश्मिताई जरी तिथून उभारल्या तरी अर्चनाताई त्यांना पराभूत केल्याशिवाय राहणार नाहीत.
तर आपण पाहिलं काल अ, काँग्रेस आणि शिवसेना कार्यकर्त्याची अ, मुलाखत आपण चॅनलवर दाखवली होती आणि धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजित पाटील यांचं जे तो अ, राजकीय वाद निर्माण झालेला, एकमेकावर आरोप आणि प्रत्यारोप अ, होत आहेत आणि त्यातच आज अ, दोघांच्या पत्नी या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं यांच्यामध्ये एक लहानशी ठिणगी पडलेली आहे. आता याचा किती भडका उडणार आहे उमेदवारीवरून किंवा कोण उभारणार कोण येणार यावरून ते आपल्याला लवकरच जिल्हा परिषद निवडणुकीचे तिकीट जे अं, उमेदवारी जाहीर होतील त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण नेहमीच असे नवीन विषय राजकीय असो बांधापासून चांद्यापर्यंत दाखवत असतो. अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज जे आप- मुलाखत घेतली, हे मुद्दे आपण ऐकलेत, त्याविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.